या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या अनेक वर्ष रोगपाल म्हणून जबाबदारी पार पडलेले श्रीनिवास केशव आडकी यांनी प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त ते झाले. यानिमित्त श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम, संचालक लक्ष्मीनारायण कुचन आणि प्रशासकीय अधिकारी स्वामी आकेन यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांना निरोप देण्यात आला. सेवानिवृत्तीनिमित्त रुग्णालयाच्या वतीने त्यांचा निरोप सत्कार चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. यावेळी संचालक लक्ष्मीनारायण कुचन, प्रशासकीय अधिकारी स्वामी आकीन यांची प्रमुख उपस्थिती होते. यावेळी सुरेश पवार आणि मोगलप्पा चिंताकिंदी यांनी मनोगतात श्रीनिवास आडकी यांच्या प्रदीर्घ सेवेतील त्यांचं कार्य निश्चितच वाखाणण्याजोगं आहे असं सांगितलं. निगर्वी, शांत, संयमी, नेहमीच दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती ही त्यांची जमेची बाजू आहे. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात त्यांचं काम, कार्यकर्तृत्व दुसऱ्यांना प्रेरणा देणार आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट गणेश इरगुंटला यांनी केलं, तर या कार्यक्रमास श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयातील सेवक वर्ग उपस्थित होते.
होतोय. 91ला ते जॉईन झाले तसं तुम्ही सांगितलंय. 91ला म्हणल्यानंतर मला वाटतं 34 वर्ष झाले. मी पासआउट झालो 93, म्हणजे माझ्यापेक्षा बरेच ठिकाणी या ठिकाणी ते सिनियर आहेत. आणि मला असं वाटतं की श्रीनिवास या नावाची लोक असतात ना, ते मला वाटतं मार्केट रुग्णासाठी नेहमीच चांगलं काम करतात. एक श्रीनिवास गोस्की होते, त्यांनी सुद्धा रुग्णालयासाठी बरंच काम केलं आणि त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं हे लावलं होतं. आणि आता हे श्रीनिवास अकाउंट आपल्या कॅशियर ही जी गोष्ट आहे ही सोपी नाही आहे, कारण त्या ठिकाणी पैशाचा व्यवहार असतो आणि सगळं व्यवस्थित सांभाळावं लागतं. आणि फार फार महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा फार महत्त्वाचा असतो त्या ठिकाणी. आणि एवढी वर्ष त्यांनी ते काम केलंय याचा अर्थ ते प्रामाणिक होते म्हणूनच त्या ठिकाणी राहिले. मला आज जे आवडलं ते सगळ्यात म्हणजे एकतर ते मोहोळून ते बाहेरनं लोक आले, त्याच्यानंतर इथं आधी काम करत असले पण इथून बाहेर गेलेले आणि आणखीसाठी इथं आले. मला 2-3 लोक दिसले इथं. मला वाटतं त्यांनी आता त्याला किती वेळा सांगितलं जाऊ नको रे म्हणून, पण त्याचं सुद्धा बरोबर होतं, त्याला ती संधी होती म्हणून तो गेला. पण त्यांच्यावरील प्रेमापोटी कळाल्यानंतर ते इथं आले आणि मनसोक्त बोलले. पण सगळ्यात जास्त आवडलं मला त्यांच्या मुलाचं बोलणं. कारण एक असतं, बापाला मुलाबद्दल जे कौतुक असतं तसंच मुलाला सुद्धा बापाबद्दल कौतुक असतं. आणि आज अशा प्रसंगी त्यांनी जे व्यक्त केलं आणि ते व्यक्त करताना त्याच्या ज्या भावना होत्या त्या अगदी सगळ्यांपर्यंत पोहोचल्या. आणि 100% मी सांगतोय, तुमच्याबद्दल पर्यंत ते पोहोचलेच असेल. आणि तुम्ही जे चांगलं काम केलंय ह्याची फळं ही इथंच मिळतात. तुम्हाला एवढा चांगला मुलगा एवढ्या पोस्टवर गेलाय आणि तो तुमच्याबद्दल बोलतोय, हेच आपण केलेल्या कामाची पावती आहे. आपल्याला काय पाहिजे? आपल्याला हेच पाहिजे. आपण कुठली गोष्ट करत असताना एक इन्स्टिट्यूशनसाठी चांगली गोष्ट करतोय हे डोक्यात ठेवून जर का काम केलं, मग कोणी किती का बोलेना, काहीही बोलेना, काहीही संबंध नसतो. जे जर का चांगलं होणार असेल ते होत असतं. तसंच तुमच्या बाबतीत झालेलं आहे. बाकी त्यांनी सांगितलं ते साहेबांनी की जे करू नको हे करायचं नाही, ह्या गोष्टी आम्ही सुद्धा बघितल्यात, नाही असं नाही. ऍडमिनिस्ट्रेशनच्या वेळेला आम्हाला सुद्धा लक्षात आलं होतं की नाही असं नाही की आडकी साहेब म्हणल्यानंतर कुठल्या गोष्टीत हात टाकायचा कुठल्या गोष्टीत हात टाकायचा नाही हे त्यांना बरोबर जमत होतं, कळत होतं. आणि बरोबर त्या ह्याच्यातनं ते अगदी शरद पवार सारखं तेल लावलेला माणूस म्हणतो ना, तर तो तेलात भिजून जायचा, बरोबर ना? ठीक आहे. आज सेवानिवृत्ती होते, तुम्ही अजूनही फिट आहात, ऍक्च्युली अजून तुम्ही करू शकला असता, पण ठीक आहे, शेवटी माणूस कुठेतरी थांबत असतो, तो थांबतो. पण तिथं थांबणं म्हणजेच सगळं काही नाहीये. आपण एखाद्या प्रवासाला जात असताना आपल्याला अनेक गाड्या बदलायच्या असतात अनेक वेळेला. तर आज एक गाडी बदलली तुम्ही, तुमच्यासमोर आता अनेक गोष्टी आहेत. तुम्ही त्या संस्थेमध्ये काम करता, त्या संस्थेसाठी काम तिथं चांगलं करू शकता. अजून काही NGOs असतात त्या ठिकाणी काम करू शकता. इव्हन आपल्याकडे सुद्धा रुग्णालयात सुद्धा तुम्ही तुमची सेवा अशीच एक मानद याच्याप्रमाणे आपल्या रुग्णालयाचं नाव, आपल्या रुग्णालयाची आता असलेली जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे लोकांपर्यंत पोहोचू शकता. ह्या गोष्टीवर लक्ष ठेवा. आणि शेवटी जास्त वेळ न घेता तुमच्यासाठी सगळे लोक ऐकायला आहेत, तर मी एवढंच सांगतो की निवृत्ती म्हणजे सगळं काही संपलंय असं नाहीये. इथून उलटं तुम्ही तुमचा इथनं प्रवास सुरू करा. तुम्ही आजपर्यंत काही गोष्टी असतील, सकाळी फिरणं असेल किंवा काही छंद असतील, काही गोष्टी तुम्हाला करायच्या राहून गेल्या असतील त्या करू शकता.
आणि त्याच्यामध्ये आपण वेळ घालवू शकता, की जेणेकरून निवृत्त झालो म्हणजे सगळं संपलं असं नाही. आणि माणूस कधीच निवृत्त होत नसतो, एक लक्षात घ्या. ते एक फक्त तो टॅग आहे, त्या टॅग बाजूला ठेवा आणि तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा. ज्याप्रमाणे तुम्ही कॅशियर असताना सगळे पैसे मोजत होता, तसंच तुम्हाला इथून पुढे आयुष्यात सुख मिळो आणि ते मोजता मोजता, ते सुख मोजता मोजता तुम्हाला निवांतपणे झोप लागो एवढी thank you.
Markande रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रम सर, तसेच संचालक श्री लक्ष्मण कुचन साहेब आणि प्रशासकीय अधिकारी स्वामी आकेन, तसेच माझे सहकारी. मी रुग्णालयात 34 वर्षापासून सेवा करीत आहे. माझे वडील कैलासवासी केशव अंबाजी आडकी या आपल्या मार्कंडेय रुग्णालयात फार पूर्वी संचालक या पदावर काम केलेले होते. त्यावेळी आमच्या वडिलाच्या वेळी या ठिकाणी doctor Prakash Joshi sir consultant physician म्हणून काम करत होते. त्यावेळी त्यांची ओळख होती. ज्या वेळेला मी BCom झालो, त्यानंतर नोकरी वगैरे काही नव्हतं. त्यावेळेला प्रकाश जोशी सरांना विचारलं, सर जरा आमच्या पोराकडे बघा, म्हणजे कुठं तर नोकरी वगैरे प्रयत्न, म्हणजे तुमचे बरेचसे ओळखीचे आहेत, त्या ठिकाणी नोकरी लावा त्यांना, असं विनंती केली. त्यावेळी त्यांनी आपल्या रुग्णालयाचे चेअरमन या पदावर काम करत होते. ठीक आहे म्हटले. त्यावेळी त्याने आपल्या उत्कर्ष हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करत होते सर. त्यावेळेला त्यांनी काय म्हटलं, तुमच्या पोराला माझ्याकडे पाठवा, मी त्याच्याशी बोलणार आहे, नंतर मग सांगतो म्हटलं. त्याप्रमाणे मी अर्ज घेऊन डॉक्टर PK Joshi सराकडे गेलो होतो. मग त्यावेळेला त्यांनी माझी परीक्षा घेतली. परीक्षा म्हटलं तर प्रामाणिकपणा वगैरे, म्हणजे मला काही प्रश्न विचारले, कुठल्याही संघटना म्हणजे असं काही संस्थेबद्दल त्यांनी माहिती सांगितली. ठीक आहे साहेब, मग असं कुठल्याही माझ्या आत्मा घडणार नाही याची मी पुरेपूर काळजी घेतो सर, असं त्यांना वचन दिलं. ठीक आहे, त्यांनी म्हटलं संध्याकाळी ऑफिसमध्ये ये. त्यावेळेला नारायणराव वड्डेपल्ली साहेब प्रशासकीय अधिकारी होते. मग त्यांना सांगून मी 1 एप्रिल 1991 या रोजी आपल्या मार्कंडेय रुग्णालयात मी सेवेला प्रारंभ केलो. त्यावेळी माझा मुलगा आता महेश, त्याचा जन्म 6/2/91ला लागला. एक महिन्यानंतर मी त्याच्या पायगुणाने या ठिकाणी सेवेस आलो. सर, माणसाचं जीवन एक प्रवासीसारखे आहे. आपण सर्वजण मार्कंडेय रुग्णालय या रेलगाडीत रुग्णसेवा ज्योत घेऊन निघालो आहोत. प्रत्येकांना आपापले स्टेशन आल्यानंतर उतरावंच लागतं. त्या ठिकाणी आपण उतरल्यानंतर नवीन प्रवासी हा रेल्वेत आपल्या सेवेत, रुग्णालयाच्या सेवेत रुजू होऊन त्यांनी रुग्णसेवेची रेलगाडी अविरत मैलोमैल दूर अखंडपणे जात म्हणजे सुरू ठेवलेली आहे. आणि मी एकच सांगतो, मार्कंडे भगवान हा चिरंजीव देव आहे. त्याप्रमाणे चिरंजीव असल्यामुळे ना त्यांचा आशीर्वाद आपल्या मार्कंडे रुग्णालयावर, कारण त्याचा नावाधीनच आपल्या मार्कंडे रुग्णालयाला लागलेला आहे. त्यामुळे आपल्या मार्कंडे रुग्णालयाला कुठलाही वाईट वेळ येऊ शकत नाही आणि व्यवस्थित होईल असं मला खात्री आहे. आज सर, आज जी काही दोन वास्तू उभारण्यात आली आहे त्यासाठी प्रेसिडेंट माननीय श्री सत्यनारायण बोल्ली साहेब व चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रंम सर आणि माजी चेअरमन व विद्यमान संचालक डॉक्टर विजयकुमार अरकल सर आणि संचालक मंडळ या दोन्ही इमारत उभारण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आणि हॉस्पिटलच्या प्रगती जो आता चालू आहे त्यात त्या दोघांचा आणि संचालक मंडळाचा सिंह आहे. तसेच सर, तुम्हाला मी आवर्जून एक सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे आपली सिंहाची वाटा आहे त्याप्रमाणे आमच्या कर्मचारीचा सुद्धा खारीचा का होईना वाटा आहे असं मला वाटतं. सर, तुम्हाला जाता जाता एक विनंती करतो. सर, आजवर जे कोणी कर्मचारी वयाच्या 58 वर्षापर्यंत सेवा पूर्ण करून निवृत्त होते, हयाती त्यांचा पूर्ण हयाती या रुग्णालयाच्या सेवेत बजावलेली असते, त्यांना सेवानिवृत्तीनंतर केवळ तुटपुंजे असा पेन्शन मिळतो. तो पेन्शन त्यांचा दैनंदिन याच्यासाठी पुरेसूर होत नाही. तर जे कर्मचारी 58 वर्ष म्हणजे ज्यांची जास्त पूर्ण आयाती जवळपास या रुग्णालयाच्या सेवेत गेलेले आहे, असा कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे आपण आत्माक सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व सभासद यांना ज्याप्रमाणे आपण IPD बिलात सूट देता, त्याप्रमाणे जे कोणी कर्मचारी जास्तीत जास्त दिवस आणि वयाच्या 58 वर्ष पूर्ण करून रुग्णालयाच्या सेवा केलेल्या आहेत त्यांना त्याप्रमाणे एक सूट द्यावी असे मी आपल्याला विनंती करतो. सर, मी अनेक वेळा कर्मचाऱ्यांना बिलिंगच्या डिपार्टमेंटना समजा कुठल्या कर्मचाऱ्यांना व्यवस्थित काम करण्यासंबंधी आणि व्यवस्थित पैसे वगैरे व्यवहार करण्यासाठी मी वेळोवेळी त्यांना रागवतो सर. ज्या काही कर्मचाऱ्यांना वाईट वाटल्यास त्याबद्दल मी क्षमा मागतो, परंतु त्यामागे माझे कोणालाही असं बोलणं वगैरे हे नव्हतं. प्रत्येक वेळेला मी ते त्यांना सांगत होतो, तुमचा या जर चुका आहेत ना, मी अखिल साहेबाकडे घेऊन जाणार आहे, तुम्हाला मेमो काढणार आहे असं म्हणत होतो. परंतु कोणालाही ते तिथल्या तिथं विषय तर संपून त्यांना पुन्हा एकदा असं काही करू नका असं मी सांगून तिथल्या तिथं मी विषय संपवत होतो. ठीक आहे सर.
आज माझा सेवानिवृत्तीचा दिवस आहे. आज माझ्या सेवानिवृत्तीमुळे आपल्या रुग्णालयात कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल प्रशासकीय अधिकारी, HR department व सर्व माझे सहकारी यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
कदाचित ही मला वाटतं की पहिलीच वेळ असेल ज्यांच्या वडिलांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमात त्यांचा मुलगा बोलतोय आणि त्यानिमित्ताने मी संधी घेऊ इच्छितो आणि माझ्या वडिलांबद्दल दोन शब्द बोलू इच्छितो. इथे असलेल्या माझ्या बाबांच्या वेगवेगळ्या सहकार्यांनी त्यांच्याबद्दल खूप काही आज त्यांनी त्यांच्या मनोगत मांडले. त्यासोबत माझ्या बाबांनी 34 वर्षे या संस्थेमध्ये जे घालवले त्यातलं एक गोष्ट जे मी जवळून पाहिलेलं आहे आणि जे अनुभवलेलं आहे, कदाचित आजच्या युगामध्ये ते सहसा त्याबद्दल जमवाजमवी करणं एवढं सहजासहजी शक्य नाही आहे. कारण की त्यावेळेस मला आठवतं एक गोष्ट, मी त्यावेळेस शाळेत, कदाचित शाळेत किंवा कॉलेजच्या 11वी 12वीच्या या वर्षामध्ये असेल, तर त्यावेळेस माझ्या बाबा कॅशियर या पदावरती नसताना ते बिलिंग या डिपार्टमेंटमध्ये होते. आणि मला आठवतं प्रोबॅबली आता ते सिक्युरिटी जे आपले जे गवळी, हां, ते जे आहेत, तर ते ज्यावेळेस इमर्जन्सी पेशंट काही झालेलं असायचं तर बिल घेऊन बिलिंगसाठी ते तो व्यक्ती रात्री 12 वाजता 1 वाजता आमच्या घरी दार ठोठवत यायचा आणि आम्हाला तो दिवस अजूनही आठवतो. आणि त्यावेळेस कदाचित आम्ही लहान होतो, काय माझे बाबा ॲक्च्युली करतात का याबद्दल आम्हाला काही कळत नव्हतं. फक्त बाबा रुग्णालयामध्ये काम करतात आणि बिल करतात पेशंटचं, एवढ्याच गोष्ट आम्हाला माहीत होतं त्यावेळेस.
पण मी एक आवश्यक आवर्जून उल्लेख करतो इथं. त्यांनी विविध कुठल्या कुठल्या डिपार्टमेंट केलं, आता त्यांनी सांगितलेले गणेश एरकुटले यांनी. त्यांचं कॅशियर काम करताना त्यांचे जोडीदार म्हणजे खास मी शिवाजी बांगरे यांचा उल्लेख करतो. आता ते सध्या नाही आहेत, त्यांना त्यांचा खास आठवण येतो इथं. कधी कधी जीवनाच्या प्रवासात असे वाटते की हा प्रवास संपला आहे, खरं तर आहे तो नवीन प्रवास प्रारंभ असतो. आज आडकी यांच्या आपल्या सेवेतून निवृत्त होत असले तरी सर्वांच्या मनात ते कायम आठवणी राहतील. श्री आडकी पुढील आयुष्यात आरोग्य, आनंद, निरोगी व सुख समाधानाचे जावं असे मी शुभेच्छा देतो. Thank you.
मला ओळखत नसतील, परंतु माझ्या बघण्याचे सगळे चेहरे आहे आणि हे मला घरची माणसं मला वाटतात. आपण इथं आलो आहोत असं मला काहीच वाटलं, कधी मला दुःख वाटलं नाही. मी बाबा रुग्णालयामध्ये आलोय, इथं फार मोठं संकट आलोय का, तर हे सगळे तुम्ही माझी माणसं आहे आणि आडके साहेब माझ्या जीवाभावाचे आहेत. आणि आता मी सांगितलं, आडके साहेबांनी इतकं काम छान काम केलं. त्यांनी सांगितलं त्यांच्या कुटुंबावर थोडासा थोडा पत्नीचं जाणं असेल, मुलीचं जाणं असेल, पण तेवढ्यातून सुद्धा त्यांनी सावरून हे आपलं कर्तव्य त्यांनी असणार योग्य रीतीनं निष्ठेनं पार पाडलेलं आहे. एक म्हण आहे, कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्थ. भावनेपेक्षा कर्तव्याला महत्व देणारी माणसं जगामध्ये मोठी होत असतात. हे आणि आडके साहेबांचं जिवंत उदाहरण आहे. हे त्यांच्या कामाची पोहोच आहे या ठिकाणी. त्यांनी एवढा एवढा स्टॉप, एवढा या ठिकाणी जनसमुदाय जमलेला आहे.
चेअरमन सर आणि आपले ओ श्री याकीन सर आणि समोर बसलेले माझे बंधू भगिनी, आज आपण सर्वजण श्री श्रीनिवास आडकी सरांचे रिटायरमेंट कार्यक्रमाला उपस्थित आहोत. आज त्यांचा सेवेचा शेवटचा दिवस म्हणण्यापेक्षा आज त्यांचा गौरव दिवस आहे असं मला वाटतं आहे. कारण 1991पासून ते 2025पर्यंत 34 वर्षांनी त्यांच्याकडून हॉस्पिटलची सेवा झालेली आहे. कामाबद्दल एकनिष्ठ निस्वार्थ भावाने त्यांच्याकडून सेवा झालेली आहे. मनमिळाऊ स्वभाव, जी कामाची जबाबदारी त्यांनी घेतली अगदी इमानदारीने पार पाडले ते. अगदी सांगायचं झालं तर आम्ही त्यांना गुरुस्थानी मानतो. त्यांच्या हाताखाली आम्ही कित्येक वर्षे काम केलो, त्यांच्याकडून काम शिकलो आणि इथेपर्यंत पोचलो. मध्यंतरी 1-1.5 वर्षापूर्वी त्यांच्यावर काळाचा डोंगर कोसळला. त्यांची मुलगी आणि त्यांची धर्मपत्नी त्यांना सोडून गेले.
आयुष्यात एक व्यक्ती असं होतं की हे करू नको, हे करू नको, असं स्पेसिफिक शिकवणारे म्हणजे हेच. काय करणं हे सगळे सांगतात, काय नाही करायचं, निगेटिव्ह काय नाही करायचं ते सांगणं म्हणजे ह्यांच्या बघून जमलेली गोष्ट. 2 वर्षापासून चाललं होतं त्यांचं रिटायरमेंट घ्यायचं, आज तो दिवस आला. वाटतंय थोडंसं काही इच्छा राहून गेले त्यांचे, काही अपेक्षा राहून गेलेत, पण जे होतंय ते चांगलंच आहे. त्यांच्या भावी आयुष्य चांगलं जावं, समृद्ध जावं, आनंदी जावं अशी आशा व्यक्त करण्यासाठी खास इथं आलो मी. आमच्या वयाच्या हिशोबाने ते आमचे मित्र असं कोणी ऐकलं तर त्यांना नवलच वाटणार, पण ते खरंच आमचे मित्र होते. इथं आमचं काय म्हणतात कॅडर वेगळा, त्यांचा कॅडर वेगळा होता, पण आमच्या कॅडरमध्ये येऊन काय करायचं ते त्यांच्याकडनं शिकलं गेलं खूप.
आता निरोप समारंभ की गौरव दिवस त्या गोष्टीचं काही माहिती नाही, पण ते बंधनातून मुक्त होत आहेत या गोष्टीचा आनंद आहे. आता त्यांच्या नवीन जीवनाची सुरुवात होणारच. आता त्यांना शेड्युलिंग करून देणार नाही की तुम्ही आता काय करायचं आजपासून. ते इतके दिवस अडकलेले होते इथं. जबाबदारी म्हणले की एक पाऊल मागे सरकणार हे व्यक्ती स्पष्ट, पण महत्वाची जबाबदारी आली की पुढे येणारे एक पाऊल हेच व्यक्ती बरं का. म्हणजे अकाउंटिंग रिलेटेड म्हणजे पैशाच्या रिलेटेड काही जबाबदारी आली की एक पाऊल पुढे येणारी व्यक्ती हेच, बाकीच्या गोष्टीला मागं सरकणार. बाकी.
सर्व कर्मचारी बंधू भगिनींना, व्यासपीठावर उपस्थित असलेले चेअरमॅन सर आणि संचालक कुचन सर आणि आमचे प्रशासकीय अधिकारी साहेब, मी फर्स्ट आडकी सर यांना रिटायरमेंट संबंधित त्यांना आभार व्यक्त करतो. त्यांच्यासोबत काम करताना बिलिंगमध्ये असो किंवा कॅशियर संबंधित असो, आम्ही नाईट डे असं बरंच 8 वर्ष 10 वर्षापर्यंत आम्ही काम केलेलं आहे, रात्रंदिवस. आणि त्या संबंधित त्या पिरियडमध्ये आम्ही त्या मानाने बघितलं तर फार लहान होतो त्यांच्या पुढे. त्यांनी आम्हाला फार म्हणजे सहकार्य करायचे. सुट्ट्या बिट्ट्या जर काढायचं असेल तर आम्हाला त्यांनी आमच्यासाठी सुट्ट्या न घेता काम करत होते. आणि बिलिंगमध्ये आम्ही त्यांना गुरु मानतो, मास्तर मानतो.
समारंभ कार्यक्रमास अतिशय वेळात वेळ काढून रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुर्रंम सर आणि संचालक कुचन सर, प्रशासकीय अधिकारी हाकेन सर आणि आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला. जय.